Music Studio.
साताऱ्यामध्ये उदयनराजे मित्रसमूहाच्या वतीने उदयनराजे श्री बॉडी बिल्डिंग स्पर्धा उत्साहात संपन्न झाली. यावेळी उदयनराजे मित्रसमूह व हर्षल माने मित्रसमूह यांच्या वतीने ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती.
राज्याची शान, गरिबांचा मान, मोब रे आमचे राजे आले रे, आले रे, आले रे, आले रे, आले.
ये राजाची साथ, माझ्या पाठीवर हात, झाला रुबाब ताट, दाखवून यशाची वाट.
विनंती. पुढे वाटचाल करणाऱ्या, प्रत्येकाच्या जीवनात ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या समईच्या प्रज्वलनापूर्वी आपल्या जाणत्या राजाला आपण पुष्पहार अर्पण करत आहोत. श्रीमंत छत्रपती क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज शिवाजी महाराजांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या शुभ हस्ते पुष्पहार अर्पण होतो आहे. सर्व मान्यवरांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार. आजच्या या कार्यक्रमासाठी
भोसले श्री सलग चौथ्या वर्षी याचं आयोजन केलेलं आहे. औपचारिक या स्पर्धेचं उद्घाटन झालं. सर्व मान्यवर नगरसेवक, माजी नगरसेवक आणि सातारा शहरातील उदयन महाराजांच्यावर प्रेम करणारे सर्व प्रमुख कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत इथं संपन्न झालेलं आहे. उदयनराजे भोसले मित्र समूहाने हा जो उपक्रम सालाबादप्रमाणे इथं घेतलेला आहे त्याला मनपूर्वक शुभेच्छा देतो. असेच वरचेवर उदयनराजे भोसले मित्र समूहाच्या वतीनं वेगवेगळे कार्यक्रम या सातारा शहरात आणि सातारा जिल्ह्यात व्हावेत अशी मनस्वी इच्छा व्यक्त करतो. या कार्यक्रमाला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
DJ.
क्रमांक number 10, Pratik Gaikwad, fitness hub, Satara.
Okay, relax relax body builder.
Response त्यांना मिळू दे. सगळ्यांनी हात वरती करून त्यांचं कौतुक करायचंय. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. खूप मेहनत लागते असं शरीर सौष्ठव कमवण्यासाठी. खूप खूप अभिनंदन त्यांचं, अभिनंदन. मान्यवरांचे आभार.
Rahimatpur.
यांचं स्वागत करते. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. माननीय SP DYSP साहेबांचं आगमन.
DJ 55 ते 60 किलो वजनी गटासाठी जजेस पॅनल आहे.
वर उपस्थित सगळे मान्यवर, समोर उपस्थित आपले जज आणि सतारकर, मला अकॅडमीमध्ये, मी पोलीस अकॅडमीमध्ये असताना बॉडी बिल्डिंग करायचो, त्याची आज आठवण आणि यांचा जोश आणि यांचा परिश्रम बघून अतिशय आनंद झालेला आहे. आणि पुढे पण आपले साताराचे मुले आणखी मेहनत करून भारत श्री आणणार अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुढे पण असेच कार्यक्रम आपण राबवू. मुलांना त्यांची जी एनर्जी आहे, जी ऊर्जा आहे, त्याला चॅनलाइज करण्यासाठी आपण असंच प्लॅटफॉर्म त्यांना देऊ अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हॅलो, नमस्कार. सर्वप्रथम सातारकरांचा आणि श्रीमंत उदयनराजे भोसले यांचं खूप खूप आभार मानतो, कारण इथे येण्याची संधी दिली आणि ह्या स्टेजवर येणे म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे. ह्या सातारच्या पावनभूमीत खूप खूप भारी वाटते. आणि त्याचबरोबर अनुप सरांचा खूप आभारी आहे मी, कारण त्यांनी माझ्यासाठी ह्या सिनेमात खूप चांगल्या प्रकारचं एक कॅरेक्टर क्रिएट केलं आणि म्हणजे ही खूपच मोठी गोष्ट आहे, कारण असा माझ्याबद्दल कोणी विचार करेल असं वाटलं नव्हतं, कारण एक सोलो गाणं त्यांनी क्रिएट केलं आणि ही माझ्यासाठी खूपच मोठी गोष्ट होती. कारण एखाद्या ॲक्टरच्या वाट्याला एखादं सोलो गाणं येणं ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट कुठली असू शकत नाही असं मला वाटतं. त्याबद्दल अनुप सरांचा खूप खूप आभारी आहे आणि पूर्ण ह्या सातारकरांचा आणि इथल्या टीमचा खूप खूप आभारी आहे. आणि तुम्ही बिरकीटला आमच्या खूप साथ देचाल. आणि आज हा प्रमोशनचा आमचा पहिला दिवस आहे, तर खूप चांगल्या प्रकारे आमचा पहिला दिवस आणि बिरकीटची प्रमोशनची सुरुवात झाली. तर all of you, thank you.
सर्वप्रथम तुम्हा सर्वांना माझा नमस्कार. मी राहते पुण्यामध्ये. बऱ्याच ठिकाणी पुण्याचं नाव मेन्शन केलं गेलं आहे, पण सांगताना खरंच खूप आनंद होतोय की मी सातारच्याच वडूज गावची आहे आणि श्रीमंत छत्रपती उदयनराजे महाराज यांचे खूप आभार मानते, तसेच तुम्हा सर्वांचे खूप आभार मानते की आज इथे येण्याची संधी आम्हाला मिळाली आहे. मी लहानपणापासूनच उदयनराजे सरांबद्दल ऐकलं होतं, परंतु भेटण्याची अपॉर्च्युनिटी कधी मिळाली नव्हती. तुम्हा सर्वांमुळे हे पॉसिबल झालंय की आज इथे येते. आणि मला वाटतंय की महाराजांचा एक शब्द असल्यावरती ही सर्व पब्लिक त्यांच्या मागे नुसतं भिरकीट बनून फिरते. तसाच भिरकीट सिनेमा आम्ही घेऊन येतोय आणि माझी आशा बाळगते की तुम्ही सातारकर, मी इथले असल्यामुळे मला खूप सपोर्ट कराल आणि तुम्ही सर्व हा सिनेमा बघाल आणि भरभरून तुमचं प्रेम आम्हाला द्याल. कारण मला असं वाटतंय की मी ज्या मंचावरती उभी आहे फक्त तुमच्या प्रेमामुळे आहे, तुमच्या प्रेमाशिवाय काहीच शक्य नाहीये. सो प्लीज तुमचा सपोर्ट आमच्या मागे असू द्या. Thank you.
Start.
की माझ्यामुळं समाज आहे. ते म्हणाले की समाजामुळं मी आहे.
टाळ्या वाजल्या पाहिजेत, टाळ्या जोरदार जोरदार टाळ्या वाजल्या पाहिजेत सातारकरांच्या आपल्या.
हे राष्ट्रात एक हृदयाचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. हे राष्ट्रात एक हृदयांचा नेक नाद नाही राजेंचा करायचा. साताऱ्याचा शेर मावळ्यांचा घेर दम नाही कोणाचा लढायचा. राज्याची शान गरिबांचा मान मोब झाला बघा बळग्यांचा. राजे प्रतिष्ठान महाराष्ट्राची शान मोब झाला बघा बळग्यांचा. आले रे आले रे आले रे आले रे आले रे माझे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे आमचे राजे, आले रे आले रे आले रे आले रे आले रे उदयन राजे.
ओके.